जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. U N E P Young Earth Champion पुरस्काराने खालीलपैकी कोणत्या भारतीय तरुण पर्यावरण उद्योजकाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे जिनाली मोदी यांना या U N E P Young Earth Champion पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्या बानोफी लेदरच्या संस्थापक असून ही कंपनी महिलांद्वारे चालित कंपनी आहे व या कंपनीत काय केलं जातं तर केळीच्या झाडाच्या तंतूपासून लेदरची निर्मिती केली जाते. याचा उपयोग पारंपरिक लेदरला पर्याय म्हणून केला जातो आणि पारंपरिक चामड्याच्या तुलनेत या केळीच्या झाडाच्या तंतूपासून जो चामडं तयार केलं जातं त्यामुळे पाण्याचा वापर, विषारी कचरा व सी ओ टू उत्सर्जन कमी होतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या याच कामगिरीसाठी त्यांना आता हा अर्थ चॅम्पियन पुरस्कार मिळाला. त्यांच्यासोबत जे इतर दोन विजेते आहेत त्यांची नावे सुद्धा नोट करून घ्या. यात यू एसच्या नोएमी फ्लोरिया व केनियाच्या जोसेफ नुगुथिरू यांना सुद्धा हा पुरस्कार मिळाला आहे. या ज्या नोएमी फ्लोरिया आहेत या सायक्लोच्या संस्थापक असून ही कंपनी काय करते तर जे वेस्ट वॉटर आहे त्याला पुन्हा वापरण्याजोगं बनवण्याचं कार्य या कंपनीद्वारे केलं जातं. व जोसेफ नुगुथिरू हे ह्यापक या कंपनीचे संस्थापक असून या कंपनीद्वारे नेवाशा सरोवरात वाढणाऱ्या जलचर वनस्पतीपासून पॅकेजिंग बॅग्स तयार केले जातात. या पॅकेजिंग बॅग्स प्लास्टिकला पर्याय म्हणून वापरल्या जातात व त्यांच्या वनस्पतीपासून निर्मित बॅग जरी मातीमध्ये मिसळल्या तरी त्यामुळे मातीचं नुकसान होत नसून त्या मातीचं आरोग्य सुधारण्यात महत्त्वपूर्ण कार्य करतात. या त्यांच्या कार्यासाठीच त्यांना सुद्धा हा U N E P Young Earth Champion पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्काराविषयी लक्षात ठेवा, हा पुरस्कार दोन हजार सतरापासून तीस वर्षाखालील तरुणांना देण्यात येत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारे शैलेश कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हे जे शैलेश कुमार आहेत हे उंच उडी या खेळाशी संबंधित आहेत व सध्या ते चर्चेत का आलेत तर नुकतंच यांनी एक पॉईंट नऊ एक मीटर उंचीची उडी मारून नवीन आशियाई विक्रमासह या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं आहे. बरं, यंदाच्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात येत आहे? तर मित्रांनो, पहिल्यांदाच या स्पर्धेचं आयोजन भारतात करण्यात आलं असून भारतात कुठे तर नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये या स्पर्धा सत्तावीस सप्टेंबरपासून सुरू झाल्या असून पाच ऑक्टोबरपर्यंत चालणार आहेत. या स्पर्धेची कितवी आवृत्ती आहे? तर या स्पर्धेची ही बारावी आवृत्ती आहे व याचा जो शुभंकर आहे तुम्हाला इमेजमध्ये दिसत असेल, हा एक हत्ती असून त्याला विराज असं नाव देण्यात आलं. हा विराज समावेशकता आणि शक्तीचे प्रतीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बी सी सी आयचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर आता बी सी सी आयचे नवे अध्यक्ष हे मिथुन मनहास बनले आहेत. त्यांची या पदी बिनविरोध निवड झाली व आता ते बी सी सी आयचे एकूण सदोतीसावे अध्यक्ष बनले आहेत आणि या पदावर विराजमान होणारे जम्मू काश्मीरमधील ते पहिलेच व्यक्ती आहेत. त्यांच्याविषयी लक्षात ठेवा, त्यांनी जम्मू काश्मीर आणि दिल्लीकडून क्रिकेट खेळलं आहे. दोन हजार सात आठमध्ये रणजी ट्रॉफीत त्यांनी दिल्लीचं प्रतिनिधित्व केलं होतं व दिल्लीला रणजी ट्रॉफी जिंकून देण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांच्या आधी बी सी सी आयचे अध्यक्ष कोण होते? तर रॉजर बिन्नी हे बी सी सी आयचे अध्यक्ष होते. पण आता त्यांनी सत्तर वर्षे पूर्ण झाल्यानंतर या पदाचा राजीनामा दिला व आता मिथुन मनहास हे नवीन अध्यक्ष बनले आहेत. बी सी सी आयचं फुल फॉर्म काय आहे? तर Board of Control for Cricket in India व याची स्थापना एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये करण्यात आली होती. पुढील नियुक्ती पहा. आर बी आयचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता आर बी आयचे नवीन डेप्युटी गव्हर्नर म्हणून शिरीष चंद्र मुर्मू यांची नियुक्ती करण्यात आली. आता शिरीष चंद्र मुर्मू या पदावर पुढील तीन वर्षासाठी कार्य करतील. त्यांची नियुक्ती ही नऊ ऑक्टोबरपासून लागू होणार आहे, कारण आठ ऑक्टोबर रोजी एम राजेश्वर राव हे निवृत्त झाल्यानंतर त्यांची नियुक्ती ही नऊ ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. शिरीष चंद्र मुर्मू यांची कोणाच्या जागी नियुक्ती करण्यात आली असं जर विचारलं तर एम राजेश्वर राव यांच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आली. येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, आर बी आयचा एक गव्हर्नर असतो व चार डेप्युटी गव्हर्नर असतात. त्यापैकी आता एक झाले शिरीष चंद्र मुर्मू. इतर जे तीन डेप्युटी गव्हर्नर आहेत त्यांची नावे सांगायची झाली तर टी रविशंकर, पूनम गुप्ता व स्वामीनाथन हे सध्या आर बी आयचे डेप्युटी गव्हर्नर आहेत. बरं, आता कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की सध्या आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत. ठीक आहे, next question, I U C एनने अलीकडेच भारतातील पहिल्या डुगोंग संवर्धन अभयारण्याला अधिकृतपणे मान्यता दिली, तर हे संवर्धन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपण पाहिलं होतं की भारतातील पहिले डुगोंग संवर्धन अभयारण्य हे तामिळनाडू या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं असून तामिळनाडूमध्ये कुठे, तर तामिळनाडूमधील पालखाडीत याची निर्मिती करण्यात आली. हे जे अभयारण्य आहे हे एकूण चारशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेलं आहे. या डुगोंग प्राण्याविषयी सांगायचं झालं तर हा एक समुद्री प्राणी असून याला सी काऊ म्हणजे समुद्री गाय म्हणून देखील ओळखलं जातं. तो पूर्णपणे शाकाहारी आहे आणि तो प्रामुख्याने समुद्री गवत खातो. या प्राण्याचा समावेश I U C N red लिस्टमध्ये असुरक्षित असा करण्यात आलेला आहे.
तामिळनाडू या राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, महिला बचत गटांना ओळखपत्रे जारी करणारे तामिळनाडू हे भारतातील पहिलं राज्य आहे. राष्ट्रीय स्तरावरील पहिल्या सी फूड व्हॅल्यू ॲडिशन कौशल्य ऑलिम्पियाडचं आयोजन तामिळनाडूमधील चेन्नई येथे करण्यात आलं होतं. क्षयरोग रुग्णांसाठी भविष्यसूचक मृत्यू मॉडेल लागू करणारे तामिळनाडू हे भारतातील पहिलं राज्य आहे. पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचे आयोजन तामिळनाडूमधील चेन्नई या शहरात करण्यात आलं होतं व अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर करणारे तामिळनाडू हे भारतातील तिसरं राज्य आहे. तामिळनाडू राज्याशी संबंधित अजून एक प्रश्न पहा. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की थलपती विजय यांनी एक सभा घेतली होती. त्या सभेत चेंगराचेंगरीमध्ये चाळीस लोकांना आपला जीव गमवावा लागला. यासाठीच आता या करूर रॅलीतील चेंगराचेंगरीची चौकशी करण्यासाठी एक चौकशी आयोग स्थापन करण्यात आला आहे. तर त्याचे अध्यक्ष कोण हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच अरुणा जगदीशन हे या चौकशी आयोगाचे अध्यक्ष आहेत. हे जे थलपती विजय आहेत यांचं नाव जोसेफ विजय चंद्रशेखर असं असून त्यांनी जो पक्ष स्थापन केला त्याचं नाव काय, तर तमिलगा वेत्री कळगम असं त्यांच्या पक्षाचं नाव आहे. नाव लक्षात ठेवा, त्यांच्या पक्षाचं नाव विचारलं जाऊ शकतं, तमिलगा वेत्री कळगम असं त्यांच्या पक्षाचं नाव आहे. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, जी डी पीच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली, तर विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. तसेच भारतीय उच्च शिक्षण आयोगाच्या अंमलबजावणीला सुलभ करण्यासाठी डॉक्टर के राधाकृष्णन समिती, महाराष्ट्रातील शाळांमध्ये त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव समिती, अहमदाबाद येथे झालेल्या Air India flight number A I one seven वनची चौकशी करण्यासाठी गोविंद मोहन, संबल हिंसाचार चौकशी देवेंद्र कुमार अरोरा, ए आयच्या नैतिक वापरासाठी आर बी आयद्वारे पुष्पक भट्टाचार्य समिती, गुजरात राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई समिती, केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारने कुरियन जोसेफ समिती स्थापन केली. तर महाराष्ट्र सरकारने लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. आता हा प्रश्न पहा. नुकत्याच प्रकाशित नुम्बिओ क्वालिटी ऑफ लाईफ रिपोर्टमध्ये सर्वोत्तम जीवनमान असलेल्या यादीत कोणत्या देशाने पहिले स्थान पटकावले? तर या सर्वोत्तम जीवनमान असलेल्या यादीमध्ये लक्झेंबर्ग या देशानं पहिलं स्थान पटकावलं आहे. लक्झेंबर्गने यात दोनशे अठरा पॉईंट दोन गुणासह यात अव्वल स्थान पटकावलं असून लक्झेंबर्ग नंतर दुसऱ्या क्रमांकावर नेदरलँड हा देश आहे, तिसऱ्यावर डेन्मार्क, चौथ्यावर ओमान, तर पाचव्या क्रमांकावर स्वित्झर्लंड हा देश आहे. बरं, यात आपल्या भारताची परिस्थिती काय? तर भारताला एकशे चोवीस पॉईंट चार गुणासह बासष्टव्या स्थानी ठेवण्यात आला आहे. यासहच या रिपोर्टमध्ये सर्वात वाईट जीवनमान असलेल्या देशांची यादीसुद्धा दिली असून यात पहिल्या क्रमांकावर नायजेरिया हा देश आहे, दुसऱ्यावर व्हेनेझुएला, तिसऱ्यावर बांगलादेश, चौथ्यावर श्रीलंका, तर पाचव्या क्रमांकावर इजिप्त हा देश आहे. पुढील प्रश्न, पंतप्रधान मोदींनी कोणत्या राज्यातून बी एस एन एलच्या स्वदेशी फोर जी नेटवर्कचं उद्घाटन केलं? तर आता बी एस एन एलच्या पहिल्या स्वदेशी फोर जी नेटवर्कचं उद्घाटन ओडिशा या राज्यातून करण्यात आलं. ओडिशामधून कुठे? तर ओडिशाच्या झारसुगुडा येथून बी एस एन एलचं स्वदेशी फोर जी नेटवर्क लॉन्च झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल भारत निधीद्वारे भारताच्या शंभर टक्के फोर जी सॅच्युरेशन नेटवर्कचं अनावरण केलं असून हे टावर्स सुमारे सदोतीस हजार कोटी रुपये खर्चून बांधण्यात आले आहेत. आणि या टावर्सच्या निर्मितीनंतर भारताचा समावेश डेन्मार्क, स्वीडन, दक्षिण कोरिया आणि चीन यासारख्या देशांच्या गटात झाला आहे. हे देशसुद्धा देशांतर्गत टेलिकॉम उपकरणे तयार करतात व आता भारतात सुद्धा अशा प्रकारची टेलिकॉम उपकरणे तयार करण्यात येत आहेत. Next question, MiG twenty one लढाऊ विमान हे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय सेवेतून निवृत्त झाले. तर याची निवृत्त झालेली शेवटची तुकडी कोणत्या टोपण नावाने ओळखली जात? तर याची निवृत्त झालेली शेवटची तुकडी ही पॅन्थर या टोपण नावाने ओळखली जात. या तुकडीला चंदीगड येथे एक कार्यक्रम आयोजित करून निवृत्त करण्यात आला आहे. बरं मित्रांनो, हे जे मिग ट्वेंटी वन विमान आहे हे भारताने कोणत्या देशाकडून विकत घेतलं होतं? तर हे विमान भारताने रशियाकडून विकत घेतलं होतं व पहिल्यांदा हे हवाई दलात कधी सामील झालं? तर एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पहिल्यांदा हे हवाई दलात सामील झालं. काही न्यूजपेपरमध्ये तुम्ही एकोणीसशे साठचं दशक असं सुद्धा वाचलं असेल. एकोणीसशे साठचं दशक म्हणजे एकोणीसशे साठ होत नाही, तर या विमानाचा समावेश एकोणीसशे त्रेसष्टमध्ये करण्यात आला आहे. एकोणीसशे साठचं दशक म्हणजे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे एकोणसत्तरचा कार्यकाळ धरला जातो. त्यासाठी आता कन्फ्यूज होऊ नका. या विमानाचा समावेश एकोणीसशे त्रेसष्टमध्ये हवाई दलात करण्यात आला असून दिलबाग सिंग यांनी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पहिल्या मिग ट्वेंटी वन स्क्वॉड्रनचं नेतृत्व केलेलं आहे. गेल्या काही काळात याचे अपघात वाढले होते, त्यासाठी या विमानाला उडती शवपेटी असं देखील म्हटलं जात. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक हृदय दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक हृदय दिन आहे हा दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा चोवीस सप्टेंबर दोन हजार रोजी साजरा करण्यात आला होता, पण दोन हजार अकरा पासून हा दिवस एकोणतीस सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येत आहे. यंदाची या दिनाची थीम नोट करून घ्या, don't miss a bit अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन प्रथमच भारतातील कोणत्या शहरात करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच नवी दिल्ली या शहरात याचं आयोजन करण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अलीकडेच भारतातील गोकुळ जलाशय आणि उदयपूर तलावाचा समावेश रामसर यादीत करण्यात आला, तर हे दोन्ही स्थळ कोणत्या राज्यात स्थित आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हे प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतात. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.